गावडोंगरी येथील सरकारी शाळेतील शिक्षकाची अचानक बदली करण्यात आल्याच्या निषेधार्थ पालक व विद्यार्थ्यांनी बहिष्कार पुकारला. कोणतीही पूर्वकल्पना न देता करण्यात आलेल्या या बदलीमुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होत असल्याचा गंभीर आरोप पालकांनी केला आहे. संबंधित शिक्षकाचा बदली आदेश त्वरित मागे घ्यावा अशी ठाम मागणी पालकांकडून करण्यात येत असून अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
हांव yesterday also I ask you about this. I have you visited there?
You are not serious about this. कोण तरी पॉलिटिकल प्रेशर कोणाक ट्रान्सफर करतलो आनी तुमी आपूण not authorise
मॅडम, आमी सगळे पळय हेजे फुडें
आमी वचून आयल्या थंय, आमी वचून आयल्या थंय.
म्हणजे तुमी कित्याक बसता हांगा? तुमी कित्याक बसता हांगा? कित्याक येता तुमी?
We have visited there.
You are not authorise जाल्यार काल तूं कित्याक वचना थंय?
Nobody seriousness केला पूण मातसो सुद्दां तो प्रश्न ना.
तुमी पेमेंट घेयना काम न्ही तुमगेलें थंय काल कित्याक वचना?
तुमी तुमी हांगा जो इन्सिडंट घडला तो higher authority on the spot कळोवपा. आतां सुद्दां आमी कळयना तेणी.
जाल्यार बंद करा ऑफिस.
नाजाल्यार आमी घालता सोशल मिडियाचेर, तुमी कांय करना म्हणून हांगा.
हेजेर जर एक्शन घेतली ना जाल्यार
तुका काणकोणची खबर ना आजुनूय,
आं,
मॅडम
तूं सिरियस ना.
तूं मोगी फकाण केल्ल्या भशेन करता हांगा.
लोक जर तर पेटले न्ही तुका नाका जातलें हांगा.
मॅडम हेजेर जर एक्शन घेतला हायर ऑथॉरिटी नाजाल्यार कोणीच एक्शन घेतला, आमी भुरग्यांक फाल्यां उपोशणाक घेवन बसतले, वताक घेवन बसतले काम ना.
फकाण घेवन बसले हांगा. कित्याक ओपन करून बसले ऑफिस?
दोन दीस शाळा बंद आसा.
आनी आमी एवरी स्कुलाक हें करतले, सांगतले ह्या काणकोणान जितली स्कुलां
भुरगीं भायर बसल्या हांगा आनी तुमी हांगा म्हणटा I am not
एरिया
आसा न्ही तेंका Approach
authorise.
परिणाम
सिरियस ना.
करतले की
जर कितें
What is this?
आज आमचेर घडला, फाल्यां आनी कोणाचेर घडोवं नाका अशें म्हूण आमी सगळीं स्कुलां वचून मेळटली आनी सगळीं लोकां भुरग्यांक घेवन येतले आमी हांगा.
जायत तुमी भोगतले.
ना रे, फाल्यां घेवन येवन सगळ्या बसा हांगा.
हय, आमी आमगे भुरग्यांक घेवन येता, आमी आमगे सगळीं भुरग्यांक घेवन येता, येवन बसता.
सांग तुका घेवन बसा, आमी येता सगळे सपोर्टाक, आमी येता सगळे सपोर्टाक. बंद करया ऑफिस, भायर सरपा दिवपा नाका एकला.
बंद कर
पळया कोण कितें करता. चल, कोड ऑफ कंडक्टा लागून भुरग्यांक त्रास करता तुमी.
ना. आतां हे तर आतां ऑलरेडी चोवीस तास जाले, चोवीस तास आमकां अजून कांय रिप्लाय ना.
कोड ऑफ कंडक्ट भुरग्यांक कितें कितें कितें
आमी
दोन दीस शाळा
आहा
फाल्यां आमी फाल्यां येवन बसता भुरग्यांक घेवन, आमी फाल्यां
बंद आसा, भुरगीं रस्त्यार भायर आसा, पेरंट्स
म्हणजे आजकाल
सगळे भुरगीं
थंय रावता आनी तुमी सिरियसनेस घेना एज्युकेशन डिपार्टमेंट.
जितली गव्हर्मेंट स्कुलां बंद पडपाक लागला न्ही ती खूब जाला. आमी तरी पण कशा भशेन आमच्या भुरग्यांक.
की सिरियस ना.
आमी आमचे स्कुलाचे टिचर ट्रान्सफर केल्लो म्हणून आमी कालच्यान स्ट्रायक करता. काल आमी स्कुलार full half day till eight to one thirty म्हणून आमी स्ट्रायक ती थंय भुरग्यां कालच्यान आयज सेकंड डे.
काल एक दीस, आज एक दीस जालो,
काल आमी दिसभर थंय देड वर थंय रावले तेन्ना तर एडियाय ते आमी थंय पावलीच ना, कांय ती कांय सिरियसय घेतला. तर आयज आमी ते आयज अकरा जाले एडीआय आमी एडीआय ऑफिसा येयले.
आज एक अकरा जाली आतां. हय,
तर एडीआयन आमकां एडीआय ऑफिसार तेजे उलयले. आमी तिका एक क्वेश्चन केलो की तुमी स्कुलाक भुरग्यांक धाडला काय कितें म्हणून तुमी कन्फर्म केलें काय म्हणून. तर तेणी वचून म्हाका सांगलें की आपणी फोन केलो ना कांय. मागीर तिका ह्या एडियाक हांगा आमचे पळय आमी स्ट्रायक करता पळय तेजें कांयच पळोवन गेलें ना. एक आमी सादी बारीकशा गांवांतल्यान आमी ते स्कूल आमी चलयता, आमचे गव्हर्मेंट तितून आमी भुरग्यांक घालता. हे त्या स्कुलाचें कांयच पळोवन गेलें ना. अशें ते तेमचें आतां बंद पडपा बंद उडोवपाचें अशें तेमचें आसतलें, अशी तेमची चाल उरपाक शकता.
आतां तुमी फुडें कितें स्टँड घेतला?
आतां आमी कितें आतां हांगा कांयच एक्शन ना म्हणटकीर आतां डायरेक्टर हांगा आतां ताबडतोब हांगा येवचें आनी आमकां तेजें आन्सर दिवचें कित्याक लागून ते टिचरीचें ट्रान्सफर काडला तें. तो पर्यंत आमी हांगा आसतले. तर डायरेक्टर जर हांगा आयलो ना आयज जाल्यार फाल्यां आमी भुरग्यांक घेवन हांगा एडिया मुखार बसतले,
भुरग्यांक घेवन आमी येतले.
सगळे भुरग्यांक घेवन एडीआय ऑफिसा मुखार हांगा शाळा घेतली तुमी,
हांगा घेतले
हय हय
जो पर्यंत सेटल जायना तो पर्यंत
जो सेटल जायना म्हळ्यार आमी बसतले.
सेटल जायना पर्यंत
With parents.
कित्याक आमी आमी चोवीस तास दिल्ले, चोवीस काल ज्या म्हणले चोवीस तास दिल्ले तेमकां.
विथ पेरंट्स.
चोवीस तासां भितर आमकां अजून कांय रिप्लाय मेळना, कांय ना. पूण आमी एडिया येतले, एडिया विचारता, एडिया म्हणटा आपल्याक कांय खबर ना. मेन म्हळ्यार आपल्याक कांय खबर ना. ती म्हणटा हायर ऑथॉरिटी सांगपाचें. हायर ऑथॉरिटी म्हणटा म्हळ्यार कोण? आतां एडीआय जर अशें म्हणटा जाल्यार आमी पालकांनी कितें करपाचें? पूण आमी आतां चोवीस तास जाले, सगळे सोंपले. आतां आमी फाल्यां आज एक दीस म्हळ्यार रावतले आनी आमी फाल्यां जर आज कांय हें जायना, फाल्यां आमी हांगा भुरग्यांक घेवन येतले आनी हांगाच बसतले. जेदो म्हळ्यार आमकां त्या टिचरीचो ट्रान्सफर थांबना तेदो म्हळ्यार आमी बसतले.
जुंतावाडी गावडोंगरी ह्या टिचरीचें ट्रान्सफर जाल्ल्या कारणान पयर स्कुलाची भुरग्यां जीं आसा ती सगळीं स्कुलाच्या भायर बसलीं आनी आयज तांचे पालक आसा ते ए डी ई आय ह्या ऑफिसान हांगा आयले आनी तांणी तांचेर हांगा मोर्चा हाडिल्लो. आनी जेन्ना ए डी ई आय कडेन उलयले तेन्ना तिणें सांगलें की आपणें हो सगलो प्रॉब्लम आसा तो वयर कळयला, तो लिखीत कळयला काय म्हूण विचारलें जाल्यार तिणें नाम सांगलां फोनाचेर कळयला म्हूण. ह्या मदीं त्या स्कुलान वचून तांच्या अधिकाऱ्यांनी भेटूय दिली ना आनी हांगाय आयल्यार तितलेशे व्हडले हें करून बसली नात. आतां पालकांचें डिमांड कितें आसा, जी आमची टिचर आशिल्ली ही बरी टिचर, ज्या स्कुलान सात भुरगीं शिकतालीं थंय सव्वीस भुरग्यां केली आनी टिचरीन ह्या भुरग्यांक आवय बापायलो जो मोग मेळटा तो मोग दिलो, बरें शिकयलें आनी अशा टिचरीक ट्रान्सफर जावपाचें कारण कितें काय म्हूण. खुबश्या स्कुलांनी तुमी पळयतात की दोन किंवा तीन भुरग्यां उरतात आनी तरी आसतना ती टिचर ठाम मारून गांवांत उरता. तर कित्याक लागून उरता? तर ही एक खंयची तरी पॉलिटिशनाची हितचिंतक उरता आनी पॉलिटिशनाची हितचिंतक उरली जाल्यार तुका ट्रान्सफर म्हणटा तें संवसारान येना. पूण हांगा एक राजकारणीचो वास येता अशें म्हूण लोक उलयतात, कोण तरी राजकारणी इनवॉल्व आसा म्हूण. त्या तुका तांणी आतां डिमांड केला. पयर आमी स्कुलाच्या भायर भुरग्यांक बशिल्ले, आज ए डी ई आय ऑफिसा भायर बसल्यात आनी जर तिजे आशिल्ल्याच जाग्यार ते ट्रान्सफर जायना जाल्यार आमी हांगा येवन डेली बसतले. आनी आतां हो इशू तितल्याच एरियेचो पुरतो उरलो ना, तर हो आख्खो गांव गांव काणकोणकारांचो गोंयकारांचो विशय जाला. कारण असो अन्याय खूब लोकांचेर जाता, पूण चड अशें चॅनलाचेर येना आनी कांय येता पूण तांकां न्याय मेळना. ताका लागून काणकोणकार मागतात हो की हो इशू वाडचे पयलीं ह्या टिचरीचें ट्रान्सफर जें जालां तें कॅन्सल करून तिका आशिल्ल्याच जाग्यार हाडचें म्हूण आतां पालक डिमांड करतात. इन गोवा खातीर दुशांत प्रभुगांवकार, काणकोण.